नमस्कार मंडळी, दिवाळी खूप जवळ आलेली आहे आणि सर्वांची आता लगबग सुरू झालीच असेल. तर घराची साफसफाई, त्यानंतर फराळाची तयारी, सगळं काही अजून बाकीच असेल. तर माझी तर तयारी मी सुरू केली होती. तर पहिल्या म्हटलं करंज्या बनवून घ्यायच्या आणि नंतर बाकी फराळाला सुरुवात करायची. तर इतर फराळ बनवतानाही बाकीचे व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करत जाईन. तर आज माझी करंज्यांची तयारी सुरू होती. तर पुरणाच्या करंज्या बनवायचं होतं, त्यामुळे हे बघा अशा प्रकारे मी मैद्याचं पीठ छान चाळून घेतलं, त्यामध्ये मीठ मिक्स केलं, गरम तेल मिक्स केलं आणि अशा प्रकारे मळून घेतलं. आता करंज्या म्हटल्या की त्याला माणसंही लागतातच, कारण लाटणं आहे, भरणं आहे, करंज्या तळणं आहे, बरीच कामं असतात. त्यामुळे मी माझ्या वहिनीच्या घरी गेली होती. तर अशा हे बघा, हे अशा प्रकारे पाळ्या लाटून घेतल्या होत्या आणि आम्ही तिघीही कामाला लागलो होतो. तर ह्या बघा, ह्या दोघी पण अशा लाटून देत होत्या आणि मी करंज्या भरून काढत होती. तर आणि गप्पा मारता मारता करंज्या पण कधी करून झाल्या काही कळलं नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी त्या भरत होती. माझं सारण म्हणजे चण्याच्या डाळीचं होतं. तर हे बघा अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं साईडने आणि म्हणजे करंजी फुटत नाही, छान लॉक बसतं. आणि हे बघा आता एका हातात मोबाईल पकडून करंजी सरळ आली नाही <laughs> तर ठीक आहे. तर अशा प्रकारे मी भरत होती करंज्या सगळ्या आणि आता चिरण्याने एक छान आकार दि दिला हा बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारेच मी बाकीच्या सगळ्या करंज्या भरल्या आणि त्या दोघी मला लाटून देत होत्या. तर गप्पा मारत मारत आमच्या करंज्या कधी संपल्या करून झाल्या कळलंही नाही. तर ही एक मजाच असते म्हणा, सणाच्या निमित्ताने आपण एकत्र येतो, गप्पा मारतो. तर हे बघा वहिनीने नंतर छान करंज्या तळायला घेतल्या, दोन्ही साईडने खूप छान शेकल्या होत्या आणि करंज्याही सुंदर अगदी कुरकुरीत झाल्या होत्या छान, जी जशा हव्यात तशा. तर अशा प्रकारे तुमची कुठपर्यंत तयारी सुरू आहे दिवाळीची आणि कमेंट करून नक्की सांगा. ह्या बघा करंज्या तयार आहेत आणि खुसखुशीतही आहेत. ह्या बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.